नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत ॲक्शन मोडवर. बीडमधील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत ॲक्शन मोडमध्ये आलेत. जिल्ह्याभरात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या ऐंशी जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेत यापुढे अशा पद्धतीचे गुन्हे त्यांच्या हातून घडल्यास एम पी डी ए, हद्दपारी तसेच मकोकानुसार कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून त्यांना देण्यात आलाय. त्यामुळे आता अशा पद्धतीने कायदा हाती घेणाऱ्यांमध्ये जरब बसण्यास निश्चितच मदत होईल अशी अपेक्षा पोलीस व्यक्त करत आहेत. ही माहिती सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडून प्राप्त.
आज अ, माननीय S P sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील ऐंशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना एस पी ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, एम पी डी ए असेल, मकोका सारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.